आज जो विषय आम्ही घेऊन आलो होतो बिवळकर कुटुंबाचा, त्या बाबतीमध्ये
आरामात आरामात.
त्याला रोल का घेऊ? आज आम्ही 2-3 विषय घेऊन आलो होतो. एक बिवळकर कुटुंबाचा विषय होता, भूमिपुत्रांच्या 12.5% विषय होता, त्यानंतर घराच्या किमती करण्याच्या संदर्भातला विषय होता. बिवळकर कुटुंबियाच्या बाबतीमध्ये CIDCO ने निगेटिव्ह हा अहवाल सरकारकडे पाठवला होता. राज्य शासनाने त्या ठिकाणी काय लॉ अँड ज्युरिडिक्शनचं ओपिनियन घेऊन या निर्णयाला ओव्हररूल करून त्यांनी सांगितलं की याच्या संदर्भामध्ये तुम्ही कारवाई करावी. राज्य शासनाच्या आलेल्या अहवालावर यांनी तशा प्रकारची कारवाई केलेली आहे. आणि आता आम्ही त्यांना सांगितलं की कायदेशीर कशा पद्धतीने चुका झालेल्या आहेत, आमच्या माहितीप्रमाणे आम्ही सांगितलं की पुढची कारवाई तोपर्यंत सगळे स्थगिती करावी. सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय असताना सुद्धा आपण ती घाई का केली, तर याला स्थगिती करावी. आजच्या घडीला ते प्रकरण वरती त्यांनी कळवलेलं आहे की अशा अशा प्रकारच्या तक्रारी आलेल्या आहे, मोर्चा आलेला आहे, म्हणून हे प्रकरण आपण स्थगिती करावं. आता राज्य सरकार काय निर्णय घेत आहे हे आम्ही ठरवणार आहे. आम्ही त्यांना कागदपत्र सगळी मागितलेली आहेत. जो पत्रव्यवहार, जे आदेश, जे निर्णय झालेले आहेत त्यांची सगळी कागदपत्र आम्ही मागितलेली आहे. ती कागदपत्र घेतल्यानंतर मी आणि रोहित पवार जे असते आम्ही सगळे जण असू यावर निश्चितपणाने आवाज उठवणार आहे.
CIDCO ने काही आश्वासन वगैरे काय देण्यात दिलंय का?
एमडींना मान्य केलं का?
मी सांगतो तुम्हाला, CIDCO ने या बाबतीमध्ये राज्य सरकारला तुमची भावना कळवतो अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. त्यांच्याकडून या असलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये आम्ही जी भूमिका मांडतो तशीच भूमिका सहसा त्यांची होती, पण सरकारने वरून जे राज्य सरकारच्या वतीने त्या खात्याकडून ज्या पद्धतीने हा आदेश आलेला आहे त्यामुळे ते सुप्रीमो असल्यामुळे त्यांना त्या आदेशाची अंमलबजावणी करायला लागलेली आहे. त्यांनी सांगितलेलं की आपली भावना आम्ही सरकारकडे कळवतो, राज्य शासनाकडे करून हे जे काम आहे ते स्थगित करण्याच्या संदर्भात आम्ही सूचना करू, अशा प्रकारचे त्यांनी या ठिकाणी ग्वाही दिली. एक त्यानंतर दुसरं, घराच्या किमतीच्या बाबतीमध्ये जो मोर्चा मागच्या वेळा काढला होता ते MD नव्हते, आज त्यांना भेटल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं, ते बोलले की तो निर्णय माझ्या स्तरावर बैठक घेतो, ती बैठक झाल्यानंतर आपण या संदर्भात निर्णय घेऊ. आणि 12% बार्षा बाबतीमध्ये जे काही 13% भूमिपुत्रांना न्याय मिळालेला नाही या बाबतीमध्ये त्वरित आम्ही जिथे जिथे जागा उपलब्ध आहे तिथे 13% शिल्लक राहिलेल्या भूमिपुत्रांना जागा उपलब्ध करण्यासाठी ताबडतोब निर्णय घेऊ, असे 3 निर्णय झाले. CIDCO च्या पूर्वीच्या अहवालामध्ये स्पष्ट शब्दात निगेटिव्ह होतं. शासनाच्या वतीने त्या खात्याने लॉ अँड ज्युरिडिक्शनचं ओपिनियन घेतल्यानंतर जे बिवळकर कुटुंब 12.5% लाभार्थीमध्ये बसवलेलं आहे, त्यांनी पूर्वी लाभ घेतलेला आहे, पैसे घेतलेले आहेत, त्यामुळे ते लाभार्थी होतात अशा प्रकारचं ओपिनियन दिलं. राज्य सरकारच्या वतीने आलेल्या आदेशामुळे CIDCO ला त्याची अंमलबजावणी करावी लागलेली आहे. आज त्यांनी सांगितलं की तुमच्या आलेल्या मोर्चामुळे आम्ही शासनाला सत्य परिस्थिती आणि सद्य परिस्थिती सर्व कळवलेली आहे, त्याच्यावर राज्य सरकारकडे आता त्याप्रमाणे आम्ही निर्णय पाठवलेला आहे. आत्ताशी सुरुवात झालेली आहे. आता ह्या बॉल परत गेलाय राज्य सरकारकडे.
आता राज्य सरकार काय खुलासा करतो बघतो, नाहीतर एका बाजूला राजीनामा आहेच, सरकारचा भ्रष्टाचार आहेच, पण दुसऱ्या बाजूला कायदेशीर लढाई सुद्धा आम्ही करू. त्यांनी काही टक्क्याची जी जमीन होती, मला वाटतं किती 50 एकर जमीन जी आहे ती त्यांना दिलेली आहे, तशा प्रकारचा आदेश काढलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त इतर मागणी जी आहे त्याच्या बाबतीत सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे. माझ्या माहितीप्रमाणे रोहित पवारांनी आम्ही जी माहिती घेतलेली होती त्याच्यामध्ये आम्हाला असं कळलं होतं की पूर्ण बॉडी नसल्यामुळे आम्ही हा निर्णय घेऊ शकत नाही असं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी त्यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. 15 दिवसामध्ये पहिली फाईल कुठली झाली असेल तर ही झाली आहे. अजून किती कोटीचा भ्रष्टाचार झालाय, किती कोटीचा फ्रॉड झालाय याच्याची सुरुवात आता आम्ही रोहित पवारांनी सुरुवात केलेली आहे. आता पुढे काय काय निघतं त्याच्यावर मग आम्ही बोलू. आम्ही तोच मुद्दा घेतलेला आहे. आमची लढाई स्थानिक भूमिपुत्रांच्या विशेष संदर्भातून होतोय. आजचा मोर्चा तसाच होता. आजच्या बैठकीमध्ये अजून एक समाधानकारक झालेला आहे की 12.5% मध्ये जी तळोजाला असेल किंवा इतर ठिकाणी शिल्लक राहिलेल्या जमिनी आहेत ज्याचे लिलावच अजून काढलेले आहे, ऑप्शन काढलेलं नाही, या सर्व प्रक्रिया करण्याच्या संदर्भामध्ये MD positive झाले. त्यांनी सांगितलं की स्थानिक भूमिपुत्रांचा निर्णय लवकरात लवकर आम्ही निर्णय मार्गी लावू.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.